काय जेवढं हे केलंय ते.
काय होते?
हा चल सचिन सर.
काय होते?
हा ते आमच्या आर्टिस्ट उभा केलेले आहेत सगळे लाईनमध्ये. तुम्ही एकदा सगळे परिचयाचे असतील तुमच्या बऱ्यापैकी.
नमस्कार.
तर अं, ह्यांच्याला ह्यांना आपण काहीतरी एक टास्क देणार आहेत, ती शेवटपर्यंत कशी पोहोचते ही बघा. आता चला, फक्त फ्रंटवाल्यांनी समोर बघायचं, बाकी सगळ्यांनी रिटर्न उलट फिरा.
आणि फ्रंट वाल्यांनी म्हणजे तिनेच बघायचं.
हा हा रेडी. तुम्ही माग अजिबात डोकायचं नाही. धरी आता ही धर.
अहो मी ब्लॉकच चालू नाही केला.
हा, या असं हातात धर, चालवून दे. मी तुम्हाला करून दाखवतो, लक्ष दे. हा काजल लात घालीन मागून मी. बारके तिरके नाही घालायचं, थेट तिकडे पडूस तर.
सर दमानी घाला, मी पुढे जाईन खड्ड्यात डायरेक्ट.
हा, बाकीचे बोल ना का.
सर दमानी घाला, मी पुढे.
एवढंच कर. हा हा रेडी.
ओके.
हा, येस.
हा काजल, तू फक्त एकटी माग बघ तिच्याकडे, बाकीच्यांनी बघायचं नाही. सचिन सर पुढे बघा. हा
ओके.
बोका देईन मला.
रेडी.
काय केलं तुम्ही?
हा हा कळलं. हा चल पुढे.
माझ्याकडे बघत होते त्यासाठी आता पुढे बघ.
हा बघ आता पुढे बघ, आता पुढे बघ. चल तू पुढे बघ, तू पुढे बघ.
आयो, अहो पण मी बघितलंच नाही आता.
हिल सांग नाही, जेवढं बघितलंय तेवढंच. हा
थांबा, मला पेरू ठेवू द्या.
माझ्याकडे दे, मी खाऊन घेते.
हा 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 सांग चल.
मला कसं मला
ए तू उलट बघ ना तू किरण. आता हा सचिन तुम्ही पुढे बघा, ऋषी पुढे बघ. हा कर काजल, कबा बोल ना बाकीचे.
नाही येत.
कर काय जेवढं हे केलंय ते.
काय होते?
हा चल सचिन सर.
काय होते?
हा तेच सचिन सर उलट बघा.
ए, काय होत?
हा काजल पुढे बघ चल.
कसं केलं होतं तू?
हा तू बघू शकते.
काय झालं तू पुढे बघ.
अय, तुम्ही तुमचं झालेलं तुम्ही बघू शकता. हा स- किरण करून दाखव, जी काय करून दाखवलंय तेवढं. हा हाय सक सांगू नका. हा चल इकडे बघ सचिन सर.
काय इकडे बघ,
हा तिकडे बघू शकता तुम्ही दोघी.
बघ नीट करायचे काय केलं काय माहिती.
हा हम्म.
बघू शकतो का? एक नंबर जमतंय.
चला कळलं. हा आता बघा सचिन सर. हर्षद बघ मागे चल.
अरे ते जातो तू.
हा सचिन सर करून दाखवा. कळलं. हा जा ऋषी. हा ऋषी त्या पप्प्याला पप्प्याला. हा गप्पा.
ए, सर तर बघून घ्या. हे असा बाण वडायचा करायचा.
ए कर कर करून दाखव. नाही तू बोल कर का.
दाखवलं की.
आता ऋषी पहिले दाखव.
हा जा तिकडे जा.
चल हिच्यापाशी ये, हिच्यापाशी ये. हा दाखव आता सगळे एकदा जवळून पलीकडून मागं जा, दिसतायत सगळे.
ती जी मी करून दाखल तेवढंच सर.
हा आता मी जी खुशबू तुला दाखवलं ते एकदा व्यवस्थित दाखव करून.
ते
आणि पुचकड वाजलं होतं.
आम्हाला मी माझं दाखवलं नाही, काय चुकलं?
हे मंद
आ, शेवट काय आणलं तुम्ही? शेवट काय आणलं?
नसतं.
ही आंधळीला दाखविलं ना म्हणून परिणाम झाला सगळा. इथून हुकत गेलं. ती सचिन सरांनी काय पादायचा सीन केला का काय केलं काय ना.
सचिन सरांना शोकला पॉईंट.
नाही, त्यांनी केलं, मी फक्त केलं.
मला मी असंच केलं होतं, मला काय करायचंय?
खुश आता पुन्हा एकदा खुशबू दाखवीन एकदा व्यवस्थित करून. हा हा दाखव माझ्याकडे, माझ्याकडे.
नारायण
हा हा बघा, लक्ष द्या.
बाण काढला, सोडला.
बाण काढला, सोडला. हा बाण म्हणजे बाण असा धरला,
बाण हुकला,
हा
चुकीचा नेम लागला, शिट.
बाण हुकला, बाण हुकला.
हा एवढंच करायचं होतं. काय केलं मॅडम तुम्ही? काय केलं <laughs> या मॅडमनी केलं इन्व्हेन्शन, मॅडमनी केलं.
मग हे काय हे? नेम हुकल्यावर असं कोण करतं का? काहीतरी काय.
हा खुशबू, आता
जाऊ दे.
मजा आली ना?
आता तुम्ही तिघे एकाच टायमाला करा. हा, चला काजल इकडे तोंड करा तिघे.
अहो, मजा कशात पण येते, मग काय पण करायचं का?
तुम्ही तुम्ही तिघे.
धरीन ताई.
हे असा बाण.
हा जवळ जवळ मॅडम पुढे या.
या मॅडम,
आणि ब- तुम्ही बघा आर्टिस्ट मागून. हा करा सचिव, तुम्ही दिसता इकडून या ना.
या सर.
हा बघा एकदा हे कशी करतात. हा हा
हा, काय करायचंय?
हा, हे बघ असं रेडी.
सेम सेम. हा
रोल कॅमेरा ऍक्शन.
ए, असे पहिलं
हा वडा
हा चढा.
जुळलं मग आम्हाला काय अर्थ काय?
आला आता <laughs> तुमच्या तुमच्यापर्यंत काय आलं सचिन सर? एकदा तुम्ही करून दाखवा.
काय
ए, आमच्या माझ्याकडं
हे काय?
असं कोणी पोहोचवलं मग?
सुरुवात केली.
तसं नाही, त्याचा अर्थ काय झाला?
त्या तिघींना जुळतंय तर तिथून माझ्याकडे
ह्याचा ह्याचा लॉजिक होतं.
त्याचा अर्थ काय झाला? बाण मारून पप्पी देतोय.
बाण मारून पप्पी ह्यांचं काय झालं, बाण हुकला म्हणून आता ह्या तिघींना करायचं जमतंय. तर सचिन सरांपाशी चुकीचं ज- समजलं.
हा सचिन सर तुम्ही एकदा.
बरं, एक एक मिनिट हा.
हा हा हा
ह्या ह्या सगळ्या मुली आहेत, यांनी असं केलं ठीक आहे.
हा
कुठला हा म्हणजे वीर पुरुष असं येऊन बाण मारण असं आ- हे हे असं कोण करण का?
आणि ही कधी करीन?
म्हणजे फॉर एक्झाम्पल, हा दुसऱ्या देशाचा राजा आहे, मी एका देशाचा राजा आहे, माझं आणि याचं घनघोर युद्ध चालू आहे आणि मी याला बाण मारला.
हा हा
बर, मा हुकल्यानंतर मी असं करणार आहे आणि नंतर त्याला असं पप्पी देणार आहे का?
आणि याचा नियम चुकला.
हे काय संबंध? म्हणजे ऍक्शनच चुकीची आहे.
मग तेच तर शेवटपर्यंत काय आलं बघायचं होतं. तुमचा मेसेज काय पोहोचला की माणसं ईदभराचा हातभर कसे करतात ना, ही तुम्हाला दाखवायचं होतं.
हा,
आमचं ईद भरात एवढंच झालंय.
सगळं ओके होतं, चूक इथून झाली.
इथून सुरुवात झाली.
मग आंधळीला पहिल्यांदा उभा नाही केलं मी.
ही ही अशी माणसं अफवा पसरवतात, खोट्या बातम्या पसरवतात.
ही अशी अशी
आणि तिने तिने हो तिने तिने खोटं पोहोचलं मॅडम.
हे बघा, नीट बघा.
याचा काय संबंध मॅडमचा?
हा, ह्या ह्याचा काय संबंधच नव्हता ना.
तिने केलं होतं सर मला, तिने केलं होतं
एक मिनिट, एक मिनिट.
बापू व्हिडिओत बघू,
मला, मग
होय होय होय, एक मिनिट.
व्हिडिओत बघू. आणि बरं त्यांचं झालं असं करा, तुमचा काय संबंध?
पण मी त्यांना केलं होतं.
तू तर असं केलं.
नाही, ते माझ्या तोंडातून हवा निघली म्हणून त्या जागी झालं.
बरं.
<laughs> ऋषी ऋषीपर्यंत काहीच गेलं नाही नीट.
आज गेलं.
असं केलं.
आता पुढच्या वेळेस ना आपण ना उलट करू एखाद्या व्हिडिओत.
हा हा हा.
आता आपण शूटिंग चालू करू.
हा, ओके ओके.